हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठापासून असे चॉकलेटचे minicake. त्याच्यासाठी मी इथे घेतले आहे दूध 1 कप, साखर 1/2 कप, ऑइल घेतलेलं आहे मी 1/2 कप, गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे 1 cup, cocoa powder 1/4 cup, baking soda 1/2 tablespoon, baking powder 1 tablespoon आणि व्हॅनिला एसेन्स मी घेतलेले आहे. आता सर्वात प्रथम मी एक छोटासा बाउल घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे दूध घालणार आहे. दूध मी इथे कोमट करून घेतलेलं आहे, फार गरम पण नाही आणि फार गार पण नाही, अशा पद्धतीने कोमट दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये साखर घातली आहे 1/2 कप आणि ऑइल मी इथे घातले आहे 1/2 कप. आता याला छान मिक्स करून घेणार आहे, म्हणजे साखर वितळपर्यंत मी याला मिक्स करून घेणार आहे. साखरचे अजिबात कण आपल्याला ह्याच्यामध्ये नको आहेत, अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, साधारण 5 मिनिटमध्ये साखर, तेल आणि दूध छान मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तुम्ही इथे मैदा पण घेऊ शकता, मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी 1 कप असं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये घालून पुन्हा छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं बॅटर छान असं इथे मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे कोको पावडर. 1/4 कप मी इथे कोको पावडर घेतलेली आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर मी इथे याच्यामध्ये घालणार आहे आणि पुन्हा छान त्याला असं मिक्स करून घेणार आहे. छान असं मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला व्हॅनिला एसेन्स घालायचं आहे. अगदी 2 ते 3 थेंब टाकायचे किंवा जर तुम्ही चमच्याने घेत असाल तर 1 टेबलस्पून असं आपल्याला व्हॅनिला एसेन्स इथे घालायचं आहे आणि बॅटर पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. हे केक मी आता आप्पे पात्र जे असतं त्याच्यामध्ये करणार आहे, म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटकीपट होणारे असे हे केक आहेत. आप्पे पात्र अगदी 2 मिनिट असं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने त्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटमध्ये असे हे minicake तयार होतात. तेल लावून झालं की त्याच्यामध्ये आपण जे केकचं बॅटर केलं होतं ते बॅटर घालायचं आहे, पण पूर्ण भरायचं नाही आहे, म्हणजे पूर्ण गच्च भरून टाकायचं नाही आहे, अगदी अर्धा अर्धा असं आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही केकचं बॅटर घालायचं आहे आणि साधारण 5 मिनिट याला झाकून ठेवायचं आहे. इथे मी गॅस बारीकच ठेवलेला आहे. हे बघू शकता, साधारण 5 मिनिटमध्ये आपले हे जे minicake आहेत ते रेडी झालेले आहेत. याची साईड चेंज केली तर खालचा भाग क्रिस्पी आणि वरतून सॉफ्ट असे हे छान minicake तयार झालेले आहे. त्याच्यावर चॉकलेट सिरप जे असतं ते टाकायचं आणि गरमागरम असे हे केक खायचे. खाण्यासाठी अगदी अप्रतिम लागतात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.